विद्यार्थी मित्रांनो, वृद्धी ऑनलाईन सॉफ्टवेअरवर ॲडमिशन फॉर्म भरत असताना आपल्याला काय करायचं आहे बघा. खूप सारे कॉलेजेस असे आहेत की जे वृद्धी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ॲडमिशन फॉर्म भरून घेत असतात. तर ह्या सॉफ्टवेअरचा फॉर्म भरत असताना आपल्याला काय करायचं आहे, तर ज्या ज्या कॉलेजमध्ये Vriddhi Software वापरलं जातं तर एका कॉलेजची आपण माहिती भरून बघूयात आणि त्या पद्धतीने सेकंड इयर बी कॉमचा न्यू स्ट्रक्चर जो एन ई पीचा आहे त्या पद्धतीने कशा पद्धतीने हा फॉर्म आपल्याला भरायचा आहे ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. बघा, ज्या ज्या कॉलेजने Vriddhi Software ॲक्सेप्ट केलेला आहे तर त्या कॉलेजची एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. आता आपण भोसला मिलिटरी कॉलेजचा Vriddhi सॉफ्टवेअरचा फॉर्म भरूयात. या ठिकाणी तुम्ही सिम्पली सर्च करायचं आहे बी एम सी वृद्धी ऑनलाईन. बघा, पहिलीच वेबसाईट या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचा इंटरफेस जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. खूप साऱ्या गाईडलाईन ज्या आहेत ॲडमिशन फॉर्म संदर्भात त्या तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता राईट साईडला या तीन आडव्या रेषा ज्या दिसत आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बघा, फर्स्ट इयर, सेकंड इयर किंवा अकरावी बारावी तुमची समजा त्याच कॉलेजमध्ये झाली असेल किंवा फर्स्ट इयर तुमचं त्याच कॉलेजमध्ये झालेलं असेल तर तुमच्याकडे युजरनेम त्याचा ऑलरेडी असणार आहे. तर आपल्याला बघा स्टुडंट लॉग इनला डायरेक्ट ऑप्शन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच या कॉलेजचा तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला स्टुडंट रजिस्टर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, नाहीतर तुम्हाला स्टुडंट लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. थोडंसं स्क्रोल करतो, सगळ्यात खाली click to continue log in या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता बघा मित्रांनो, युजर नेम पासवर्ड तुमच्याकडे ऑलरेडी असणारच आहे, तर तो युजर नेम या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर पासवर्ड जो काही तुम्ही ठेवला असेल तो पासवर्ड देखील तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जो कॅप्चा आपल्याला समोर दिसतोय तो कॅप्चा देखील आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि क्लिक टू लॉग इन या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक टू कंटिन्यू या ऑप्शनला आपण क्लिक करतो. आता भोसला मिलिटरी कॉलेजचा हा ॲडमिशन फॉर्म आहे. या ठिकाणी मेनू ऑप्शनला आपण क्लिक करतोय. आता मेनू ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला बरेच ऑप्शन या ठिकाणी बघायला मिळतात. तर काही ठिकाणी ॲडमिशन फॉर्म भरला जातो तर काही ठिकाणी मेरिट फॉर्म भरला जातो. तुमच्या कॉलेजने तुम्हाला कुठला फॉर्म भरायला सांगितलेला आहे त्या पद्धतीने तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. आता भोसला मिलिटरी कॉलेजमध्ये फॉर्म जो आहे तो आपण डायरेक्ट ॲडमिशन फॉर्म भरायचा आहे. या ठिकाणी फिल फॉर्म या ऑप्शनला आपण क्लिक करतोय. या ठिकाणी ज्युनियर सेक्शन आणि यू जी सेक्शन, तर आपल्याला यू जी सेक्शनला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपण सेकंड इयर बी कॉमचा एन ई पी न्यू पॅटर्ननुसार फॉर्म भरतोय म्हणून आपण या ठिकाणी क्लिक करतोय सेक्शन you जीला, क्लिक टू कंटिन्यू. आता हे वेगवेगळे क्लासेस आहेत. तर आपण S Y B Com N E P दोन हजार पंचवीस या ऑप्शनला क्लिक करतो आहे आणि क्लिक टू कंटिन्यू या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचे आहे. बघा, ॲडमिशन फॉर्म इन्फॉर्मेशन दिलेली आहे. यू जी फॅकल्टी आहे कॉमर्स, कोर्स आहे बी कॉम, क्लास आहे S Y B Com N E P दोन हजार पंचवीस, ॲडमिशन इयर आहे दोन हजार पंचवीस सव्वीस आणि लास्ट डेटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी बघा, ॲडमिशन आहे, सिलेक्ट ॲडमिशन टाईप. आता प्रोव्हिजनल ॲडमिशनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. मीडियम तुमचं जे असेल इंग्लिश, मराठी, या ऑप्शनला तुम्ही क्लिक करा. डिव्हिजन टाईप, समजा तुमचं मागच्या वर्षीचं ॲडमिशन फर्स्ट इयरचं ग्रँटमध्ये झालं असेल तर तुम्ही ग्रँट ऑप्शन सिलेक्ट करा. जर तुमचं नॉन ग्रँटमध्ये ॲडमिशन झालं असेल फर्स्ट इयरला तर तुम्ही नॉन ग्रँट ॲडमिशन सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर फीज कॅटेगरी जी आहे, तुम्हाला तुमच्यासमोर ह्या सर्व कॅटेगरी दिसत आहेत. गर्ल्स फ्रीशिप आहे, पेईंग आहे, एस सी स्कॉलरशिप आहे, एस सी फ्रीशिप आहे, N T scholarship, freeship, O B C, S C, S T या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर तुम्ही ज्या गोष्टीला ॲप्लिकेबल असाल तर त्या गोष्टीला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, आता A B C I D, academic bank of credit, हे तुम्हाला टाकणं या ठिकाणी त्यांनी मॅन्डेटरी केलेलं आहे. तर तो जो नंबर आहे ए बी सी आय डीचा तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही जर तो तयार केला नसेल तर तो तुम्ही तयार करून घ्या. A B C I D, जो काही A B C I D असेल तो तुम्ही या ठिकाणी एंटर करू शकणार आहात. सर्व इन्फॉर्मेशन भरल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढच्या ऑप्शनमध्ये आपण येतो आहे. या ठिकाणी सर्व इन्फॉर्मेशन जी आहे ती व्यवस्थित आपल्याला भरायची आहे. तुमचं नाव, मिडल नेम, फुल नेम सर्व तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. ओके, समजा या ठिकाणी मी माझीच इन्फॉर्मेशन तुम्हाला दाखवतो आहे. या ठिकाणी फर्स्ट नेम तुम्हाला टाकायचं आहे, त्यानंतर मिडल नेम टाकायचा आहे आणि पहिल्या या ठिकाणी तुम्हाला तुमचं सरनेम टाकायचं आहे. ओके, बघा आपलं नाव या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करा व्यवस्थित. ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे ज्या ठिकाणी तुम्ही राहतात.
त्यानंतर पिनकोड तुम्हाला टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर स्टेट आणि डिस्ट्रिक्ट ॲटोमॅटिक येईल. तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे नाशिक. लोकेशन तुम्हाला तुमच्या पिनशी संबंधित जे आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. डेट ऑफ बर्थ आपण ऑलरेडी टाकलेले आहे. बर्थ प्लेस जे आहे ते आपण या ठिकाणी टाकूयात. नॅशनॅलिटी इंडियन आहे आपली. मदर टंग आपण जी तुम्ही बोलीभाषा तुमची जी असेल ती या ठिकाणी टाकायची आहे. आता मराठी मी सिलेक्ट करतो. ब्लड ग्रुप तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे जो असेल तो. हँडिकॅप जर कोणी असेल तर त्या ठिकाणी मेन्शन करा, अदरवाईज नो करा. रिलिजन टाका. सबकास्ट जी असेल ती तुम्ही टाका. त्यानंतर सबकास्ट तुम्हाला या ठिकाणी एंटर करायची आहे. कॅटेगरी जी असेल ती कॅटेगरी सिलेक्ट करा. मायनॉरिटी असेल तर सिलेक्ट करा, अदरवाईज नो करा. आणि हे सगळी इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ओके, या ठिकाणी बघा काही इन्फॉर्मेशन आपल्याला स्टार मार्कमध्ये दिलेली असते, ती त्या पद्धतीने भरली गेली पाहिजे. मदर्स नेम व्यवस्थित टाका.
पॅरेंट्सचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, असेल तर टाका किंवा तुमचाच टाकला तरी चालणार आहे. आणि सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता लास्ट अटेंड क्लास त्यांनी म्हटलेलं आहे, तर समजा एफ वाय बी कॉमला तुम्ही होते, इन्स्टिट्यूट ज्या शिक्षण श इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं शिक्षण झाले, आता तुम्ही भोसलामध्ये शिकलेले आहात, त्याच्यामुळे बी एम सी टाका. S P P U Savitribai Phule Pune university आहे, महाराष्ट्रीयन रेसिडेंट आहे, last exam qualify F Y B Com, passing April, passing year दोन हजार पंचवीस होतं. समजा तुम्हाला साडेचारशे मार्क मिळाले सहाशेपैकी, तर ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी टाकायचे, पर्सेंटेज ॲटोमॅटिक येऊन जातात. ओके, एवढी इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुठली स्कॉलरशिप पाहिजे तर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर, नाहीतर तुम्ही नन केलं तरी चालणार आहे. ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बँकेचे डिटेल टाकायचे आहेत. सर्व इन्फॉर्मेशन भरून झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता सर्वात मेन पार्ट जो आहे की न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार कुठले कुठले सब्जेक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. बघा, प्रत्येक कॉलेजमध्ये कॉर्पोरेट अकाउंटिंग, त्यानंतर मायक्रो इकॉनॉमिक्स जो आहे आणि कम्प्युटराईज अकाउंटिंग हे जवळपास कंपल्सरी विषय आहे, तर आपण त्या ग्रुपला सिलेक्ट करूयात. पहिला ग्रुप सगळ्यांनी सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा एक ग्रुप आहे ट्रिपल ए नावाचा. याच्यामध्ये तुम्हाला ज्या लँग्वेजेस आहेत मराठी आणि हिंदी, तुमच्या कॉलेजमध्ये मराठी, हिंदी, संस्कृत, गुजराती ज्या लँग्वेज असतील ती एक लँग्वेज तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तर आपल्या इथे समजा मराठी आणि हिंदीच आहे तर आपण एका विषयाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तिसरा जो ग्रुप आहे तर त्या तिसऱ्या ग्रुपमधून आपल्याला एक विषय घ्यायचा असतो. मग sports, N S S, cultural आणि एन सी सी, तुम्हाला जो वाटेल तो ग्रुप तुम्ही सिलेक्ट करा. त्याच्यानंतर पुढचा ओपन इलेक्टिव्हचा ग्रुप आहे. जर तुम्ही कॉमर्सला शिकत आहात तर तुम्हाला आर्ट्स किंवा सायन्समधून एक विषय घ्यायचा असतो. समजा मी पॉलिटिकल सायन्स हा विषय निवडतो या ठिकाणी, तुम्हाला जो वाटेल तो तुम्ही निवडू शकता. त्याच्यानंतर पुढचा एक ग्रुप आहे जो सायन्स आहे. आपण ऑलरेडी आर्ट्सचा एक सब्जेक्ट सिलेक्ट केलेला आहे, त्याच्यामुळे सायन्स आपल्याला सिलेक्ट करायची आवश्यकता नाही आहे. पुढे ऑप्शनल सब्जेक्ट आहे जे की तुमचे स्पेशलायझेशन हे असणार आहे. तर एफ वायला तुमचा जो सब्जेक्ट होता तसाच सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तर आता माझं समजा बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन हे फर्स्ट इयरला माझं होतं आणि मला तोच विषय कंटिन्यू करायचा आहे ॲज अ स्पेशलायझेशन म्हणून, तर मी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन या ऑप्शनला क्लिक करतो आहे. मग बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनला क्लिक केल्यानंतर माझ्यासमोर कुठले कुठले माझे विषय असणार आहेत, तर business admi administration, enterprises management system, त्याच्यानंतर I K S आहे Indian ethical and value based management, आणि फील्ड प्रोजेक्ट आहे field project in business administration. तर असं सिलेक्शन जे आहे ते मला करायचं आहे. आता हे केल्यानंतर आता या ठिकाणी बघा पाच स्पेशलायझेशन आहे, काही ठिकाणी कमी जास्त स्पेशलायझेशन असू शकतात, त्या पद्धतीने तुम्हाला ते बघायचं आहे आणि ते विषय सिलेक्ट करायचे आहे. तुमचे टोटल नऊ विषय झाले पाहिजे. आता या ठिकाणी तीन तीनचा ग्रुप केल्यामुळे आपल्या या ठिकाणी सातच विषय होणार आहेत, हे करेक्ट आहे, पण काही ठिकाणी सेपरेट सेपरेट विषय दिलेले असतील तर त्या ठिकाणी नऊ विषय तुमचे व्हायला पाहिजे. आता सब्जेक्ट सिलेक्शन आपण सगळं केलेलं आहे. सगळ्यात शेवटी सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनला आपण क्लिक करतोय. आता सगळ्यात शेवटी आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने हा इंटरफेस बघायला मिळणार आहे, कन्फर्मेशन मेसेज. मग याच्यामध्ये मेजर जो विषय आहे तो आहे कॉर्पोरेट अकाउंटिंग, कंपल्सरी आहे तो सगळ्यांना. त्याच्यानंतर मायनरमध्ये मायक्रो इकॉनॉमिक्स आहे, व्हॅल्यू एज्युकेशन कोर्समध्ये कम्प्युटराइज अकाउंटिंग आहे, ॲबिलिटी एनहॅन्स कोर्समध्ये हिंदी विषय घेतलेला आहे. अजून दुसरा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये एन एस एस मी निवडलेला आहे. ओपन इलेक्टिव्हमध्ये पॉलिटिकल सायन्स हा विषय घेतलेला आहे आणि माझं जे स्पेशलायझेशन जे आहे ते मी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन हे निवडलेलं आहे. म्हणून बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनचे हे तीन विषय माझ्यासमोर दिसत आहे, एंटरप्राइजेस मॅनेजमेंट सिस्टीम, त्याच्यानंतर I K S आहे Indian ethical and value based management आणि field project in business administration. तर अशा पद्धतीने हे माझे विषय मी निवडलेले आहे. आता सगळ्यात खाली click to confirm select subject, जर काही चेंजेस करायचे नसतील तर आपण click to confirm select subject या ऑप्शनला क्लिक करतोय. बघा आपला फॉर्म जो आहे तो पूर्ण भरला गेलेला आहे. आता बघा सेव्ह अँड कंटिन्यू आपण करूयात. बघा आपला फॉर्म भरून झालेला आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला डाउनलोड ॲडमिशन फॉर्म या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. फॉर्म आपला डाउनलोड झालेला आहे, आपण एकदा चेक करूयात. बघा या ठिकाणी फॉर्म आपला दिसेल.
हे जे इमेज आहे, इमेजमध्ये मी दुसरं इमेज अपलोड केलेलं आहे, त्याच्यामुळे इमेज या ठिकाणी दुसरं दिसते, पण त्या ठिकाणी तुमचा फोटो येईल. अशा पद्धतीने फॉर्म जो आहे तो डाउनलोड होणार आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला ॲडमिशन फॉर्म भरायचा आहे. तर ह्या एकदम सिम्पल मेथडने तुमच्या मोबाईलवरच अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या वेळेमध्ये हा फॉर्म जो आहे तो तुम्हाला भरता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.